nagpur शहराजवळील जामठा येथील माऊलीनगर 9 येथील महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधून सामान चोरण्याच्या प्रयत्नात विजेचा धक्का बसून एकाचा मृत्यू झाला. मृतकाची ओळख पटली असून अंकुश पटेल असं मृतकाचं नाव आहे. तर तो एक अट्टल चोरटा असून त्याच्याविरुद्ध चोरीचे अनेक गुन्हे दाखल होते. मिळालेल्या माहितीनुसार अंकुश पटेल या अट्टल चोरट्यानं 12 जानेवारी रोजी रात्री उशिरापर्यंत दोन मित्रांसोबत जामठा परिसरातील एका ढाब्यावर वाढदिवस साजरा केला. त्यानंतर रात्री 2 वाजताच्या सुमारास घरी परतत असताना त्यानं चोरीचा प्रयत्न केला. अंकुशनं माऊली नगर 9 येथील ट्रान्सफॉर्मरमधून विद्युत सामान चोरण्याची योजना आखली. चोरीच्या वेळी त्यानं ट्रान्सफॉर्मरच्या काही वस्तू काढल्या. दरम्यान त्याला वीज पुरवठा बंद झाल्यासारखा वाटला. त्यानंतर तो वर चढताच त्याला जोरदार विजेचा धक्का बसला आणि तो डीपीवर लटकला. सकाळी स्थानिक नागरिकांनी हे दृश्य पाहिलं आणि त्यांनी तत्काळ हिंगणा पोलिसांना कळवलं. पोलीस आणि महावितरण कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वीज पुरवठा बंद केल्यानंतर मृतदेह खाली आणण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि अपघाती मृत्यूची नोंद केली. अंकुशला महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधून तेल, तारा आणि लोखंडी खांब चोरण्याची सवय होती असं पोलीस तपासात समोर आलंय. त्याच्याविरुद्ध याआधी देखील बेलतोरडी आणि हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहे. घटनेच्या वेळी त्याच्यासोबत असलेल्या दोन मित्रांचा आता शोध सुरू आहे.